या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, कुठले सा साहित्य घ्यायचं आहे आणि देवीची ओटी भरताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, देवीची ओटी भरायची व्यवस्थित आणि खरी पद्धत काय आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण ओटी का भरत असतात, तर प्रत्येकाच्या घरात आई लक्ष्मी, आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. जेव्हा आपण आपल्या माहेरी जातो, आपली पाठवणी करताना आपली आई आपली ओटी भरत असते. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या आईची म्हणजेच कुलस्वामिनीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. खण आणि नारळ, आता खण नारळ आणि ओटी का भरावी असं का म्हटलं जातं त्याच्याबद्दल आपण बघूया. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा देवीची ओटी भरत असतो तर ती ओटी भरताना साडी कुठलीही अस असावी, सूत कुठला असावा आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले सामान म्हणजे साहित्य घ्यायचं आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर ओटी भरताना सगळ्यात महत्त्वाचं ओटी कोणी भरू नये ते तुम्हाला सांगते. प्रत्येक स्त्रीला एक अधिकार आहे नवीन जन्म देण्याचा, नवीन बाळाला जन्म देण्याचा आहे. आपल्याला संबंध, प्रत्येक स्त्रीचा संबंध हा त्याच्या नाभीशी येतो आणि नाभीशी आपली जोड जोडलेली असते, म्हणून आपली पण आपल्या आईशी भगवतीशी एक नाळ जोडलेली आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्याला ओटी भरायची आहे आणि सवाशीन विधवा असो कुठलीही भेदभाव करायचा नाही आहे. स्त्री ही स्त्री आहे म्हणून ती ओटी आवर्जून भरू शकते. फक्त ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी ओटी भरायची नाही, कारण त्या गर्भवती आहेत आणि आई भगवतीच्या कृपेने त्यांची आधीच ओटी भरलेली आहे, म्हणजेच त्या त्यांच्या ओटी पोटामध्ये एक गर्भ आहे म्हणून ती दुसरी ओटी भरू शकत नाही, तर बाकी सगळे ओटी भरू शकतात. आता तुम्हाला समजलं असेल की ओटी कोणाला भरायची नाही आणि कोणाला भरायची. अगदी तुमचा पहिला महिना आहे किंवा नववा महिना आहे तरी पण तुम्ही ओटी भरायची नाही. आता दुसरं की देवीची ओटी भरत भरताना आपल्याला अर्थात मासिक धर्मातसुद्धा घोटा असेल तर आपल्याला ओटी भरता येणार नाही. या नऊ दिवसामध्ये देवीची ओटी कधी भरावी, आपण जेव्हा देवीची पाठवणी करत असतो तेव्हा देवीची ओटी भरायची असते, म्हणजेच अष्टमी आणि नवमीला देवीची ओटी भरायची असते. आपण सगळ्या देवींची ओटी भरतो, आपले ग्रामदैवत आहेत, इष्टदैवत आहेत. नऊ दिवसांमध्ये तुम्ही नऊ देवींची ओटी भरू शकता. तुम्ही आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या मूळ पीठावर जाऊन तर ओटी भरणे शक्य होत नसेल म्हणून आपण विसरून जातो, सगळीकडे जाऊन आपण ओटी भरतो, पण खरा घरात साक्षात आपली कुलदेवी वास करते, आपण हे विसरून जातो आणि आपण तिची ओटी भरत नाही. म्हणून तुमच्या घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो आहे ना, तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे. नंतर त्या ओटीच्या सामानाचं काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. महिलांना प्रत्येकीला देवीने अधिकार दिला आहे ओटी भरण्याचा. जेव्हा आपला साखरपुडा होतो तेव्हा आपली फळाने ओटी भरली जाते आणि त्याच्यानंतर ना आपणही एका स्त्रीची ओटी भरू शकतो आणि स्त्रीसुद्धा आपली ओटी भरू शकतात. तेवढा अधिकार आपल्याला हा फक्त साखरपुडा झाल्यावरच मिळत असतो. म्हणून आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की देवीची यथासांग यथाशक्ती आधी स सांगते की ओटी भरताना यथाशक्ती ओटी भरायची आहे. कोणीतरी क काहीतरी ठेवलं आहे म्हणून आपण ते ठेवायचं असं नाही, तर देवी आईला आपलं सगळं माहिती असतं. हा फक्त काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत म्हणजेच साडी ही काठपदराची असावी, सुत सुताची साडी असावी, ज्याला आपण काठपदर म्हणतो, तेवढेच एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. बाकी यथाशक्ती सोन्याचीच वस्तू घेऊ का, चांदीचीच वस्तू घेऊ का, तुमची इच्छा असेल, आई भगवतीच्या कृपेने तुमचं चांगलं असेल तर एक सोन्याचा मणी किंवा आपण जोडवे ठेवणार आहोत, मग ते जोडवे तुम्ही चांदीचे ठेवू शकता. आधी सांगते यथाशक्ती ओटी भरायची असते. तर चला बघूया आपण. तर आपल्याला रेशीमची साडी म्हणजेच रेशम काठाची साडी म्हण म्हणतो ना, आता ती काठाची साडी का, तर लक्षात घ्या, रेशीम धाग्यामध्ये देवीकडून ज्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत येतात या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मध्ये देवी खूप जास्त प्रमाणे जागृत झालेली असते आणि देवीकडून ज्या सात्विक लहरी येतात त्या ओटीद्वारे आपल्याकडे येतात, ते जास्तीत जास्त हा जो काठ आहे जो रेशमी आहे तो त्या सात्विक लहरी जास्तीत जास्त आपल्याकडे आकृष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खण भलेही तुम्ही साडी, आता साडी काही ठिकाणी अकरा वार घेतली जाते, काही ठिकाणी नऊ वार घेतली जाते, काही ठिकाणी सहा वार घेतली जाते. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढी करा, फक्त साडी ही काठाचीच असावी. त्याचबरोबर खण घेतला आहे, खण म्हणजे ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो, खणसुद्धा हा रेशमाचा असावा. साधा ब्लाऊज पीस मिळतो तो नका घेऊ, रेशमीच घ्या. साडी रेशमी घ्या आणि खणही रेशमी घ्या. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना आपल्याला तांदूळ लागणार आहेत, सर्वश्रेष्ठ समावेश आहे म्हणून तांदूळ आपल्याला अखंड अक्षता ज्याला आपण तांदूळ म्हणतो ते घ्यायचे आहेत. तर इथे या तांदळाला आपल्याला हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर देवीकडून ज्या सात्विक लहरी आपल्याला मिळत असतात त्या आपल्यापर्यंत आणण्याचं काम जे आहे, आपल्यापर्यंत आणण्याचं काम जे आहे ते रेशीम करत असतं आणि ते आपल्यापर्यंत ठेवायचं आहे काम. देवीकडून जेवढं सात्विक लहरी आपल्याला मिळतात ते आपल्यापर्यंत ठे पोहोचवण्याचं काम हे नारळ करत असतं, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. तर हे नारळसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. हे सगळ्या सगळी क्रिया करताना ओम रीम क्लीम चामुंडाय विच्छे नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि नारळाला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर ती वे वेणीसुद्धा घ्यायची आहे. वेणी किंवा गजरा ठेवा आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जे मिळेल ते तुम्ही ठेवा. वेणी किंवा गजरा ठेवला तरी पण चालेल. वेणीबरोबर आपण जेव्हा ओटीचं ओटी भरत असतो त्याच्यामध्ये आपल्याला हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं याचा देखील समावेश करायचा आहे. या पाच वस्तू ओटीमध्ये घ्यायच्या आहेत. तर या पाच वस्तूंचा देखील आपल्याला समावेश या ओटीच्या साहित्यात करायचा आहे. तर आपल्या देवीला अलंकारसुद्धा अर्पण करायचे आहेत. आपल्याला यथाशक्ती अलंकार अर्पण करायचे आहेत. जे सौभाग्याचे सामान आहे ते देवीला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता पानाचा विडा म्हणजे तांबूल हे सुद्धा आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. दुकानात मिळाला तर ठीक, नाही तर तुम्ही घरातही विडा बनवू शकता. रुमाल घ्यायचा आहे, त्यासोबत हळदीचे जे मंगळसूत्र आहे तर ते सोन्याचं नाही किंवा सोन्याचं नसला तरी चालेल, नकली म्हणून सांगते. यथाशक्ती तुम्ही हे सर्व घेऊ शकता. जोडवी घ्यायची आहे, जोडवी चांदीची घ्या किंवा चांदीची नसली तरी पण चालतील. नथ घ्यायचं आहे, टिकली, पावडर, तुम्हाला जे शक्य आहे ते अलंकार तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे जे साज शृंगाराचं साहित्य म्हणतो ना ते आपण घ्यायचं आहे. आता यातल्या तुम्हाला ज्या वस्तू मिळतील, ज्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. आता या दक्षिणा ठेवायची, यथाशक्ती आपल्या देवासमोर दक्षिणा ठेवायची आहे. तुमच्याकडे जी जितकी असेल एकवीस, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे एक, तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी अक्षदा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर ना आपल्याला जे काही पूजेचं साहित्य आहे ते घ्या, एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि जे आपण साडी घेतली आहे त्या साडीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हळदी कुंकू लावून झाल्यावर आपण जी ओटी भरणार आहोत ती साडी आपण स्वतः साडी परिधान करून डोक्यावर पदर घेऊन आपल्याला ही ओटी भरायची आहे. तर तुम्ही जेव्हा ओटी भरतात देवीची तेव्हा तुम्हाला साडीही परिधान करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी सर्व साहित्य व्यवस्थित ताटामध्ये घेतल्यानंतर ना ते आपल्या हातात घ्यायचं आहे आणि ते अगदी आपल्या छातीजवळ असं म्हणजे छातीपर्यंत येईल असं आपल्याला हात ते ताट आपल्या हातामध्ये पकडायचं आहे आणि देवीची यथाशक्तीने आपल्याला ओटी भरायची आहे. आणि ओटी भरताना आपल्याला मंत्राचा जप देखील करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः, ओम एम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि देवीला अशी प्रार्थना करायची आहे की देवी तू जितके दिवस माझ्या घरी राहिली आहेस, सूक्ष्म स्वरूपात वास केलास, आता वेळ आली आहे तुला निरोप द्यायची, म्हणून मी तुझी खणा नारळाने ओटी भरते आहे. माझ्या कुटुंबाला सुखात ठेव आणि मी जी तुझी ओटी भरलेली आहे त्याचा तू स्वीकार कर, अशी प्रार्थना करायची आहे. आणि देवीची ओटी भरत असताना म्हणजेच देवी काही अर्पण करताना देवीकडे काही मागू नका. ही ओटी आपण फक्त देवीसाठी भरत आहोत. आता ही जी ओटी आहे ती आपण छातीजवळ घेऊन प्रार्थना केली आणि ती जी ओटी आपल्याला आपल्या घटाला स्पर्श होईल या पद्धतीने करायची आहे. आणि आता इथे तुम्हाला जसं घटाला किंवा तुम्ही जी देवीची मूर्ती घेतली आहे ती सुद्धा त्या देवीच्या चरणाजवळ आपल्याला ही ओटी ठेवायची आहे आणि स्पर्श करून तुम्हाला नंतर ना देवीचा जय जयकार करायचा आहे आणि तुम्ही जय जयकार आपल्याला तीन वेळा करायचा आहे. आणि उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई तुळजा भवानी आई साहेब श्री आंबे माते की जय, श्री आंबे माते की जय, श्री आंबे माते की जय, उदयस जय उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री आंबे माते की जय, आंबे माते की जय, श्री आंबे माते की जय असं आपल्याला म्हणायचं आहे. असं म्हणून झाल्याच्या नंतर ना आपली जी ओटी आहे ना ही एकदा परत घटाला स्पर्श करायची आहे आणि ती नंतर खाली ठेवायची आहे. लक्षात घ्या की जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपल्या ओटीमध्ये सुद्धा हे जे थोडेसे तांदूळ आहेत ते तुम्हाला आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत या पद्धतीने, आणि हे तुम्ही आपल्याला धान्यात ठेवू शकता. तर आता हे झाल्यावर जे काही अलंकार आपण देवीला घेतले आहेत साहित्यामध्ये ते अर्पण करायचे आहेत आणि तेही घटाला स्पर्श करून परत ते अलंकार जे आहे ते तुम्ही त्या जी आपण साडी किंवा म्हणजे जी साडी घेतली आहे त्या ताटामध्ये ठेवू शकता. आणि अशी सेवा पूर्ण आपण देवीला ओटी अर्पण केल्यावर, देवीची ओटी भरल्यावर एक वेळेस सिद्धकुंजिका स्त्रोत स्त्रोताचं पठण करायचं आहे आणि एक वेळा सिद्धकुंजिका संपूर्ण आपल्याला पठण करायचं आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम ज्यांना पठण करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना अडचण आहे तर त्यांनी यूट्यूबवर लावू शकता आणि तुम्ही ते श्रवण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण केल्याशिवाय देवीच्या ओटीची संपूर्ण जी सेवा आहे ती पूर्ण होत नाही. महत्त्वाची ओटी आहे तर आपण भरली. अशा पद्धतीने आपल्याला ही नऊ दिवसामध्ये देवीची ओटी कधी पण भरू शकता, पण आठव्या आणि नवव्या माळीलाच ओटी भरावी. बऱ्याच वेळा असं होतं की काही काम कामानिमित्त आपल्याला सातव्या आठव्या किंवा नवव्या माळीला ओटी भरता येणार नाही. मग तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी ओटी भर भरावी, पण देवीची पाठवणी करतानाच ओटी भरायची असते हे तुम्हाला आधीच सांगितलं आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला ओटीच्या सामानाचं काय करायचं आहे बघा. तुम्ही जर एवढ्या दिवाळीच्या काळामध्ये मूळ पीठावर जाणार असाल तर हे सगळं सामान तुम्हाला जपून ठेवायचं आहे आणि तुम्ही मूळ पीठावर जेव्हा जाल तेव्हा ही साडी, चोळी, खण, नारळ ज्या काही अलंकाराच्या वस्तू म्हणजे साजशृंगाराच्या वस्तू आहेत त्या तुमच्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. तिथे जाऊन आता मूळ पीठावर जाऊन तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही ग्रामदैवत आहे तुमचे किंवा तुमच्या गावातील कुठलीही देवी आहे, तुमचं छोटंसं आता गाव असेल किंवा जी कुठली तुमची कुलदेवी असेल त्या देवीला जाऊन तुम्ही हे मूळ पीठावर जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. देवीची ओटी भरणे हा सुद्धा कुळाचाराचा अविभाज्य भाग म्हणून आपल्याला घरात ओटी भरल्यावर जर नाही जा झालं तुम्हाला आणि प्रत्येक वर्षी आपल्याला घरातून कोणीतरी आपल्या मूळ पीठावर गेलं पाहिजे. जे कोणी जाणार असेल त्यांच्याकडे तुम्ही आवर्जून या वस्तू द्यायच्या आहेत. अगदी नाहीच तुम्हाला जायला जमलं तर काय करायचं, ती साडी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकता. त्याचबरोबर जे खण आहे त्या त्याचा आपण ब्लाऊज पीस म्हणतो त्याला स्वतः शिवून वापरू शकता. आणि तांदूळ आहेत ते तुम्हाला धान्यात टाकायचे आहेत आणि नारळ जे आहे ते तुम्ही नारळ जे आहे तुम्हाला फोडून खायचं आहे, कारण त्या सात्विक लहरी तुम त्याच्यामध्ये खूप प्रमाणात आपल्यापर्यंत आलेल्या असतात. आता ते नारळ तुम्हाला लगेच फोडायचं का नाही, तर तुम्ही दसऱ्यानंतरही फोडू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशी पण तुम्ही हे फोडू शकता. असं म्हटलं जातं की नऊ दिवसामध्ये देवी नारळाच्या स्वरूपात आपल्या घरात विराजमान असते, म्हणून काही ठिकाणी नऊ दिवसात खोबरंसुद्धा खात नाहीत किंवा नारळही फोडत नाहीत. आपल्याकडे असं असतं की कधी कधी देवाला गेलं आणि या नवरात्रीमध्ये तर नारळ फोडतात, पण काही ठिकाणी असं म्हटलं जातं की देवी नारळाच्या स्वरूपात विराजमान आहे, तर तुम्ही नारळ फोडू नये, म्हणून दसऱ्याच्या दिवशी तुम्ही नारळ फोडू शकता, हरकत नाही. जी वेणी आहे ती तुम्ही तुमच्या डोक्यात लावू शकता. जी दक्षिणा आहे ती तुम्ही जेव्हा मूळ पीठावर जाल तिथे तुम्ही आई भक भवानीसाठी किंवा तुमची जी कुलदेवी आहे तर तिथे काहीतरी घेऊन जाल, नाही काहीतरी चांदीची वस्तू आई भगवतीला तुम्हाला जी आहे ती अर्पण करायची आहे. आता जो आपण तांबूलचा विडा ज्याला आपण पान म्हणतो ते तुम्ही स्वतः खाऊ शकता. जो काही श शृंगाराचा अलंकार आपण ठेवले आहेत ते तुम्ही स्वतःसाठी सुद्धा वापरू शकता. पण सांगी मी सांगेल की एवढे तुम्ही चौदा पाठ करत आहात, तुम्ही खूप सेवा करत आहात, मग मला माहिती आहे आई भगवती तुमच्याकडून सुद्धा तेवढी सेवा करून घेत आहे. पहाटे उठून पाठ होत आहेत, तर ही सुद्धा देवीची जी इच्छा आहे तर ह्या कालावधीमध्ये एवढी सेवा करून जर मूळ पीठावर नाही जाणं झालं तर कसं शक्य आहे सांगा. म्हणून जर जाणार असाल तर सगळे सामान तिथे घेऊन जा आणि आईला ते समर्पित करा, आणि नाही शक्य होत तर ते तुम्ही स्वतः वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर सर्वांना आजचा दिवस शुभ जावो ही देवीच्या चरणी प्रार्थना. आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.